Pune rave party प्रकरणात अतिशय महत्त्वाची अपडेट समोर आली आहे. ती म्हणजे या सगळ्या प्रकरणामधले जे आरोपी पोलिसांच्या अटकेत होते या सगळ्या आरोपींची मेडिकल टेस्ट अर्थात जी वैद्यकीय चाचणी असते ती करण्यात आलेली होती. या सगळ्याचे रिपोर्ट जे आहे ते ससून रुग्णालयाकडून येणं अपेक्षित होतं. हेच रिपोर्ट आता समोर आलेत. या रिपोर्टमध्ये नेमकं काय काय म्हटलं याविषयी खरं तर आज आपण बोलणार आहोत. या सगळ्यामध्ये असं पाहायला मिळतंय की खराडीमध्ये जी काही रेव पार्टी रंगली, या रेव पार्टीच्या नंतर तब्बल 5 पुरुष आणि 2 महिला अशा 7 जणांना ताब्यात घेण्यात आल्याचं आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे. यामध्ये एकनाथ खडसेंचे जावई आणि रोहिणी खडसे यांचे पती असलेले डॉक्टर प्रांजल खेवलकर यांचाही समावेश असल्यामुळे या रेव पार्टीच्या चर्चा या राज्यभरात रंगताना पाहायला मिळाल्या. या रेव पार्टीला केवळ गुन्हेगारीचं किंवा अशा पद्धतीचं नार्कोटिक्सचं केवळ स्वरूप न राहता या सगळ्याला एक राजकीय अँगल सुद्धा असल्याचं आपल्याला माहिती आहे. मात्र या सगळ्याच्या नंतर या प्रकरणातले जे 7ही आरोपी होते या आरोपींची सगळ्यात पहिल्यांदा वैद्यकीय चाचणी करण्यात आली, कारण या पार्टीमधून काही ड्रग्ज हस्तगत करण्यात आले होते, ज्यामध्ये कोकेन सदृश्य एक पदार्थ होता, गांजा होता आणि काही मद्यसाठा सुद्धा होता. त्यामुळे या सगळ्याच आरोपींनी मद्यप्राशन केलंय केवळ की मग यांनी ड्रग्ज सुद्धा घेतलेत याचीच तपासणी करण्यासाठीची ही सगळी ब्लड रिपोर्ट जे आहेत ते आता समोर आलेले आहेत. तशा पद्धतीची चाचणी करण्यात आलेली होती आणि या ब्लड सॅम्पल्सचे रिपोर्ट सध्या समोर आलेले पाहायला मिळतात. या रिपोर्टमध्ये डॉक्टर प्रांजल खेवलकर आणि श्रीपाद यादव या दोघांनीही मद्यप्राशन केल्याचं या रिपोर्टमध्ये सांगण्यात आलंय. हे जे काही रिपोर्ट आहेत या रिपोर्टमध्ये सगळ्याच आरोपींचं ब्लड सॅम्पल घेतलं गेलं होतं आणि या ब्लड सॅम्पलच्या आधारावरती हे रिपोर्ट आज आलेत. मात्र या रिपोर्टमध्ये केवळ त्यांनी मद्यप्राशन केलं होतं इतकीच माहिती समोर आली आहे. यामध्ये कुठल्याही पद्धतीने त्यांनी ड्रग्ज घेतले होते का याविषयीची कसलीही माहिती अद्याप समोर आलेली नाहीये. ड्रग्जच्या विषयातले जे रिपोर्ट्स आहेत ते रिपोर्ट जवळपास आणखी 4 ते 5 दिवसांनी हाती येणार आहेत. त्यामुळे या सगळ्या आरोपींनी मद्यप्राशन केलं होतं का, तर यापैकी 2 आरोपींनी अर्थात प्रांजल खेवलकर आणि श्रीपाद यादव या दोघांनीही मद्यप्राशन केल्याचं या रिपोर्टमध्ये म्हणण्यात आलंय. बाकीच्या आरोपींचं स्टेटस काय आहे याविषयीची माहिती अद्याप समोर आली नाहीये. मात्र या सगळ्याच्या नंतर जे उर्वरित आणि सगळ्यात महत्त्वाचे रिपोर्ट आहेत की या आरोपींनी ड्रग्ज घेतले होते का, तर हे सगळं जे आहे ते पुढच्या काही दिवसांनंतर आपल्याला समजेल. मात्र या प्रकरणामध्ये आपण बघतोय की प्रांजल खेवलकर यांना जाणून बुजून गोवलं जात आहे, अडकवलं जात आहे असं त्यांचेच वकील असलेल्या ॲडव्होकेट विजयसिंह ठोंबरे यांच्याकडून म्हणण्यात आलंय. त्यामुळे खरंच असं काही आहे का किंवा खरंच या सगळ्यामध्ये त्यांना अडकवलं जात आहे का? त्यांनी असाही आरोप केला की या सगळ्यामध्ये काही पोलिसांकडून जाणून बुजून प्रांजल खेवलकर यांच्यावरती निगराणी ठेवली जात होती, त्यांच्यावरती रेकी केली जात होती त्यांच्याबद्दलची, आणि त्या सगळ्याच्या नंतर पोलिसांनी जाणून बुजून त्या ठिकाणी रेड टाकली. जे काही ड्रग्ज सापडले ते इतके अल्प प्रमाणात आहेत की जर ड्रग्जचीच पार्टी करायची होती तर इतक्या कमी प्रमाणात ड्रग्ज तिथे का होते?
हा सुद्धा प्रश्न उपस्थित करण्यात आलाय. त्यामुळे जर ही पार्टी ड्रग्सची पार्टी होती आणि हे ड्रग्ज या आरोपींचेच आहेत असं जर आपल्याला म्हणायचं असेल तर त्यासाठी त्यांच्यापैकी कुणीतरी ड्रग्सचं सेवन केलं हे सिद्ध व्हावं लागेल. तशा पद्धतीचे रिपोर्ट्स यावे लागतील, जे रिपोर्ट्स 4 ते 5 दिवसांनी येणार आहेत. आत्ता जे काही माहिती आहे त्यानुसार आपल्याला पाहायला मिळतं की श्रीपाद यादव जो बॉबी यादवचा भाऊ आहे, बॉबी यादवची खूप मोठी टोळी आहे, यादव टोळी याच नावाने, मात्र त्याचा तसा काही या टोळीशी कधी संबंध आलेला नाहीये. तरी सुद्धा श्रीपाद यादव याच्यावरती त्याच्यावरती स्वतंत्र असे वैयक्तिक काही गुन्हे सुद्धा दाखल आहेत. दुसरीकडे आपल्याला पाहायला मिळतं की निखिल पोपटानी नावाचा एक क्रिकेट बुकी सुद्धा या सगळ्यामध्ये सहभागी आहे, जो अनेकदा अशा पद्धतीच्या पब्समध्ये पार्ट्यांमध्ये आढळून येत असतो. त्याच्यावरती सुद्धा क्रिकेटच्या सट्टेबाजीचे गुन्हे दाखल आहेत. त्यामुळे या सगळ्या लोकांबरोबर डॉक्टर प्रांजल खेवलकर नेमकं काय करत होते असा प्रश्न उपस्थित केला जातोय. दुसरीकडे असंही म्हटलं जातंय की प्रांजल खेवलकर हे स्वतः त्या ठिकाणी गेलेले नव्हते, त्यांना जाणून बुजून फोन करून त्या ठिकाणी बोलवण्यात आलं होतं. त्यामुळेच आपल्याला पाहायला मिळतं की हे सगळंच प्रकरण झाल्याच्या नंतर एका दिवसापर्यंत रोहिणी खडसे या शांत होत्या, त्यांच्याकडून कुठल्याही पद्धतीची प्रतिक्रिया आली नाही. मात्र त्यानंतर त्यांनी आज सकाळीच प्रतिक्रिया दिली, ती म्हणजे की योग्य वेळेला सत्य समोर येईल, माझा कायदा आणि पोलिसांवरती पूर्ण विश्वास आहे, वेळ हेच प्रत्येक उपचार चांगला, सगळ्यात चांगला समस्यांवरचा एक चांगला उपचार आहे, चांगला उपाय आहे, अशा पद्धतीचं एक ट्विट त्यांनी केलं, एक फोटो सुद्धा त्यांनी त्याच्याबरोबर आपल्या पतीबरोबरचा पोस्ट केला. या सगळ्याच्या माध्यमातून त्या आपल्या पतीच्या पाठीमागे उभे आहेत असं त्यांनी दाखवण्याचा प्रयत्न केला. त्याच्यानंतर त्या आज पुणे पोलीस आयुक्तांची भेट सुद्धा घेणार होत्या, मात्र ऐन टायमाला ही भेट रद्द करण्यात आली. हा दौराच खरं तर रोहिणी खडसे यांनी रद्द केला. त्यामुळेच हा दौरा त्यांनी रद्द का केला, पुणे पोलिसांबरोबरची जी काही ठरलेली भेट होती ती त्यांनी ऐन टायमाला कॅन्सल का केली, हा सुद्धा एक प्रश्न उपस्थित केला जातोय. दुसरीकडे असं पाहायला मिळतंय की या सगळ्या प्रकरणामधला जो आरोप होतोय की या सगळ्यामध्ये जाणून बुजून प्रांजल खेवलकर यांना गोवलं जात आहे किंवा अडकवलं जात आहे, ते त्या ठिकाणी नव्हतेच, त्यांना फोन करून बोलावून घेण्यात आलं, असे जे काही आरोप आहेत या आरोपांना एक प्रतिप्रश्न असा निर्माण होतोय की जर असं असेल तर प्रांजल खेवलकर यांच्याच नावावरती ज्या ठिकाणी ही पार्टी सुरू होती त्या खराडीमधल्या हॉटेलच्या बुकिंगचे बिल हे प्रांजल खेवलकर यांच्या नावावर कसे काय? आपल्याला पाहायला मिळतंय की या सगळ्या प्रकरणामधले जवळपास 12,500 ते 13,000 सुमारासचे बिल आहेत, रिसीट आहेत. या रिसीटवरती प्रांजल सर असं लिहिलेलं आहे. ही जी हॉटेल आहेत त्यातले 2 रूम बुक करण्यात आलेले होते, 2 लक्झरियस सूट खरं तर बुक करण्यात आले होते, रूम नंबर 101 आणि रूम नंबर 102. यापैकी एक रूम आहे जी केवळ 2 दिवसांसाठीच बुक करण्यात आली होती, ती म्हणजे 26 आणि 27 साठी, आणि दुसरी आहे जी 25 ते 28 पर्यंत 3 ते 4 दिवसांची खरं तर हे सगळं बुकिंग होतं. त्यामुळे इतक्या दिवसांसाठी या रूम का बुक केल्या होत्या, या रूममध्ये या आधी सुद्धा पार्ट्या सुरू होत्या का 2 दिवस, हा सुद्धा एक प्रश्न उपस्थित होतोय. आणि जर मुळातच हॉटेलचं बुकिंगच जर प्रांजल खेवलकर यांच्या नावावरती असेल तर त्यांना या सगळ्या प्रकरणात गोवलं जातंय हे कशावरून? मुळातच ज्यांनी हॉटेल बुक केलं त्यांना इतर कुणीतरी फोन करून बोलवून घेण्याचा प्रश्नच कुठे निर्माण होतो असंही म्हटलं जातंय. त्याचबरोबर या सगळ्या प्रकरणातला एक महत्त्वाचा आणि सगळ्यात जास्त महत्त्वाचा मुद्दा असा की पुणे पोलिसांनी या पार्टीला रेव्ह पार्टी म्हणायचं की नाही याबाबत आम्ही काहीच बोलू शकत नाही असं उत्तर दिलंय. अर्थात रेव्ह पार्टी कशाला म्हणतात तर रेव्ह पार्टीमध्ये खूप जास्त लोक जमा असतात, 50 पेक्षा जास्त लोक असतात. बऱ्याचदा ही पार्टी जी आहे ती ओपन प्लेसवरती होत असते किंवा जरी ही पार्टी एखाद्या बंद ठिकाणी एखाद्या होत असेल, लॉन्सवरती वगैरे किंवा एखाद्या हॉटेलमध्ये होत असेल तरी सुद्धा या पार्टीमध्ये मोठ्या प्रमाणात ड्रग्ज असतात, मोठ्या प्रमाणात म्युझिक असतं, अश्लील नृत्य केली जातात, अशा अनेक गोष्टी या सगळ्या पार्ट्यांमध्ये रंगताना दिसतात. याचं प्रॉपर इन्व्हिटेशन वगैरे तयार केलेलं असतं. मात्र ही जी पार्टी होती या पार्टीमध्ये फार तर 8-10 लोक होते केवळ. यामध्ये असंही कळतंय की 3 महिला होत्या ज्या या ठिकाणी आल्या होत्या आणि येऊन त्या परत गेल्या. त्या महिलांची सुद्धा पुणे पोलिसांना सगळी माहिती काढायची आहे. त्या दृष्टिकोनातून सुद्धा पुणे पोलिसांचा तपास सुरू आहे. त्यामुळे या पार्टीला खरं तर आपण रेव पार्टी म्हणायचं की ड्रग्ज पार्टी म्हणायचं की सिक्रेट पार्टी म्हणायचं जी कुणालाच ठाऊक नव्हती आणि याच लोकांना ठाऊक होती, की मग केवळ हाऊस पार्टी म्हणायचं, असे अनेक प्रश्न या सगळ्यामध्ये उपस्थित झालेत. ही पार्टी नेमकी कोणती पार्टी? विरोधकांकडून सत्ताधाऱ्यांकडून वेगवेगळ्या टीका टिप्पण्या होत आहेत, पोलिसांकडून वेगवेगळे स्टेटमेंट येत आहेत. त्यामुळे ही पार्टी नेमकी कोणती, या पार्टीला काय म्हणायचं, काय नाव द्यायचं, इथपासूनचे सगळे प्रश्न आहेत आणि या प्रश्नांची उत्तरं पुणे पोलिसांना शोधायची आहेत. त्यामुळे या सगळ्या प्रकरणामध्ये पुणे पोलिसांकडून काल न्यायालयामध्ये पोलीस कोठडीची मागणी करण्यात आली होती. या सगळ्यामध्ये 2 दिवसांची पोलीस कोठडी देण्यात सुद्धा आली आहे. उद्या या सगळ्याच आरोपींना पुन्हा एकदा न्यायालयात हजर केलं जाईल आणि त्यानंतर त्यांच्या या केसवरची पुढची सुनावणी पार पडेल. त्यावेळी त्यांच्या रक्तामध्ये जे काही आज मद्य आढळलेलं आहे आजच्या रिपोर्टनुसार, हे रिपोर्ट सुद्धा न्यायालयासमोर सादर केले जातील. त्या अनुषंगाने मग पुढे पोलीस कोठडी द्यायची की न्यायालयीन कोठडी द्यायची याविषयी माननीय कोर्ट जे आहे ते काही निर्णय घेतील. मात्र सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ड्रग्सचे रिपोर्ट जे अजूनही प्रलंबित आहेत, जेव्हा हे ड्रग्सचे रिपोर्ट येतील त्यानंतरच या पार्टीला नेमकं काय म्हणायचं आणि त्यानंतरच या आरोपींवरती कोणती कारवाई होऊ शकते हे सविस्तर कळेल. कॅमेरा पर्सन निलेशसह समृद्धी जाधव, TOP NEWS Marathi, Pune.
घ्या परदेशात भरारी, तेही सर्वसामान्यांना परवडणारी. 1 रुपया भरा आणि थायलंडमध्ये फिरा. सचिन इंटरनॅशनल घेऊन आले आहेत जगातली सर्वात स्वस्त परदेश टूर. पूर्ण 5 दिवसांचं पॅकेज आता फक्त 32,999 रुपयांमध्ये. पॅकेजमध्ये विमान प्रवास, हॉटेल, ब्रेकफास्ट, ट्रान्सपोर्ट आणि प्रेक्षणीय स्थळे. सचिन इंटरनॅशनल 18 वर्षांपासून पर्यटन क्षेत्रातील एक विश्वसनीय नाव. सचिन इंटरनॅशनल सोबत मनसोक्त फिरा. संपर्क 7767989898.